नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जनरल नॉलेजची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलच्या झालेल्या एक्झाममधील तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, झारखंडने बरवाडीह पश्चिम वनक्षेत्रात पहिली वाघ सफारी जाहीर केली आहे. ती कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे? उत्तर, पलामू व्याघ्र प्रकल्प. मध्य प्रदेशातील जबलपूर जिल्ह्याजवळून सुरू होणारा विंध्य पर्वतरांगांचा पूर्वेकडील भाग असलेल्या कैमूरच्या टेकड्या बिहारच्या कोणत्या जिल्ह्याजवळ संपतात? उत्तर, रोहतास. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मूळ अधिकार क्षेत्राबद्दल खालीलपैकी कोणते खरे आहे? उत्तर, ते केंद्र आणि राज्यांमधील वाद मिटवते. जेव्हा अल्कोऑक्साईड आयन एस एन दोन यंत्रणेद्वारे प्राथमिक अल्काईल हॅलाइडवर हल्ला करतो तेव्हा कोणती प्रतिक्रिया उद्भवते? उत्तर, विल्यमसन संश्लेषण. रासायनिक रचनेत कोणताही बदल न होता खडकांचे लहान तुकड्यांमध्ये विघटन होणे याला काय म्हणतात? उत्तर, यांत्रिक हवामान. जलद शहरीकरणामुळे भारतीय शहरांसमोर खालीलपैकी कोणते मोठे आव्हान आहे? उत्तर, पायाभूत सुविधा आणि सेवांवर दबाव. युनायटेड किंगडमने चागोस बेट खालीलपैकी कोणत्या देशाला सोपवण्याचा करार केला आहे? उत्तर, मॉरिशस. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसची दुसरी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? उत्तर, नवी दिल्ली. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीय अर्थव्यवस्थेचे मुख्य वैशिष्ट्य काय होते? उत्तर, कमी उत्पादकतेसह प्रामुख्याने कृषीप्रधान. भारतातील वैधानिक महामंडळाचे यापैकी कोणते वैशिष्ट्य आहे? उत्तर, ते एका कायद्याद्वारे स्थापित केले आहे, त्याची स्वतंत्र कायदेशीर ओळख आहे आणि त्यावर खटला भरता येतो. एम एस विंडोजमध्ये फाईल किंवा फोल्डरचे नाव बदलण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जाते? उत्तर, फाईलवर राईट क्लिक करा आणि रिनेम निवडा. केरळच्या दोन हजार पंचवीसच्या आरोग्य सेवा सुधारणा उपक्रमाचे अधिकृत नाव काय आहे? उत्तर, Kerala Health System Improvement Programme.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्यसभेत मंजूर झालेला भारतीय वायुयान अधिनियम कोणी सादर केला? उत्तर, राममोहन नायडू. एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पंडित दीनदयाळ उपाध्याय राष्ट्रीय क्रीडा कल्याण निधी योजनेअंतर्गत खेळाडूंना मासिक किती पेन्शन दिली जाते? उत्तर, रुपये पाच हजार. भारतातील लोकसंख्येच्या असमान वितरणावर खालीलपैकी कोणते घटक सर्वात जास्त परिणाम करतात? उत्तर, मातीची सुपीकता आणि पाण्याची उपलब्धता. खालीलपैकी कोणते शॉर्टकट की आणि फंक्शन्सचे संयोजन योग्यरित्या जुळते? उत्तर, कंट्रोल प्लस सी क्लिपबोर्डवर सामग्री कॉपी करते. कोणत्या भारतीय निकालपत्रात संविधानाच्या मूलभूत रचनेची संकल्पना मांडण्यात आली? उत्तर, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. कोणत्या नियमानुसार संयुगात नेहमीच समान घटक असतात आणि ते वस्तुमानाच्या प्रमाणात असतात? उत्तर, निश्चित प्रमाणांचा नियम. मार्च दोन हजार पंचवीससाठी खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूने I C C Men's Player of the Month जिंकला? उत्तर, श्रेयस अय्यर. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या भारतीय संस्थेने जपानच्या शार्प सेमीकंडक्टर इनोव्हेशन कॉर्पोरेशनसोबत सहकार्य करून बियॉन्ड फाईव्ह जी आणि सिक्स जी वायरलेस तंत्रज्ञानाची यशस्वी चाचणी घेतली? उत्तर, Indian Institute of Technology Hyderabad. March एकोणावीसशे पन्नासमध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोण सामील झाले? उत्तर, गुलझारीलाल नंदा. दोन हजार पंचवीसच्या Mountain West Indoor Track and Field चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने महिलांचा शॉटपुट इंडोअर राष्ट्रीय विक्रम मोडला? उत्तर, कृष्णा जयशंकर. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आयोजित केलेल्या व्ही I N B A एक्समध्ये कोणत्या भारतीय लष्कराच्या तुकडीने भारताचे प्रतिनिधित्व केले? उत्तर, कॉर्प्स ऑफ इंजिनियर्स. अठराशे एकतीस बत्तीसमध्ये बुद्धो भगत यांनी कोणत्या आदिवासी उठावाचे नेतृत्व केले होते आणि त्यांनी शोषक जमीनदार आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांना लक्ष्य केले होते? उत्तर, कोल उठाव.
दोन हजार पंचवीस सालापर्यंत भारतातील कोणत्या अक्षय ऊर्जा स्रोताची स्थापित क्षमता सर्वात जास्त आहे? उत्तर, सौर ऊर्जा. लोकपाल आणि लोकायुक्त कायदा दोन हजार तेरानुसार खालीलपैकी कोण लोकपालाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त होण्यास पात्र आहे? उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश. खालीलपैकी कोणत्या वर्षात केंद्रीय वस्तू आणि सेवा कर कायदा लागू करण्यात आला? उत्तर, दोन हजार सतरा. खालीलपैकी कोणती नदी अमरकंटक पठारावरून उगम पावते? उत्तर, नर्मदा. खेलो इंडिया योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर, क्रीडा संस्कृती मजबूत करणे आणि तरुण प्रतिभा ओळखणे. आता ॲक्वायर्ड इम्युनोडिफिशियन्सी सिंड्रोम म्हणजेच एड्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आजाराचे पहिले रुग्ण कोणत्या वर्षी आढळले? उत्तर, एकोणावीसशे एक्क्याऐंशी. पल्लव राजांनी त्यांचे राज्य धर्मशास्त्राच्या तत्त्वांनुसार चालत होते हे दर्शवण्यासाठी कोणते शीर्षक स्वीकारले? उत्तर, धर्म महाराज. भारताचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती बी आर गवई यांचा कार्यकाळ किती आहे? उत्तर, सहा महिने. भारतीय संविधानातील एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? उत्तर, दोन हजार तीन. ईशान्येकडील राज्यांव्यतिरिक्त इतर राज्यांमधील अनुसूचित क्षेत्रांच्या प्रशासनाशी संबंधित संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? उत्तर, पाचवी अनुसूची. जागतिकीकरणाचा अर्थ आर्थिक दृष्टीने मुख्यतः काय होतो? उत्तर, जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. पाच गाव समित्या जसे की निरनिलाई वरियम आणि नेधी वरियम हे खालीलपैकी कोणत्या राजवंशाचे एक अद्वितीय प्रशासकीय वैशिष्ट्य होते? उत्तर, पांड्या. कावेरी डेरिव्हेटिव्ह इंजिनची अंतिम इन फ्लाईट चाचणी कुठे आणि केव्हा होणार आहे? हे त्याच्या प्रमाणन प्रक्रियेचा भाग म्हणून आहे. उत्तर, रशिया, दोन हजार पंचवीसच्या अखेरीस. हरित क्रांतीच्या यशासाठी तांत्रिक नवोपक्रम महत्त्वाचा होता. भारतात एच वाय व्ही बियाण्यांचे यश कोणत्या महत्त्वाच्या इनपुटवर अवलंबून होते? उत्तर, रासायनिक खते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिपसाठी व्यापक आणि प्रगतिशील करारचे अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारले? उत्तर, ऑस्ट्रेलिया.
पाचशे साठहून अधिक संस्थानांचे भारतीय संघराज्यात एकीकरण करण्यामागे मुख्य शिल्पकार कोण होते? उत्तर सरदार वल्लभभाई पटेल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.